हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला मराठवाड्यामधील एक स्पेशल असा नाश्त्याची recipe दाखवणार आहे. बघा, नॉर्मली आपण नाश्त्याला पोहे, उपमा वगैरे बनवतो, तर ही थोडीशी वेगळी आणि अगदी हलकी फुलकी नाश्त्याची recipe मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तर इथं बघा, इथं मी चुरमुऱ्याचा सुशीला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी चुरमुरे घेतलेत. बघा, साधारणतः मोठ्या वाटीनी 2 ते 3 वाटी इतके चुरमुरे आहेत. हे चुरमुरे पहिल्यांदा मी छान असे चाळून घेतलेत. आता आपण पोहे बनवताना जसे पोहे छान स्वच्छ धुवून घेतो त्याच पद्धतीने हे चुरमुरे स्वच्छ असे धुवून घ्यायचेत. तर बघा, मी याच जाळीमध्ये बघा पाणी टाकून हे चुरमुरे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथं मी सुशीला बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, त्यासोबत एक टोमॅटो तो सुद्धा कट करून घेतलाय, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्यात, थोडासा कढीपत्ता, भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर डाळवे असतील तर तुम्ही ते घ्या, माझ्याकडे सध्या नाहीत त्यामुळं मी घेतलेले नाहीत. आणि डाळवे टोटली ऑप्शनल आहेत, घालावंच असं काही नाही. तर बघा, सुशीला बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालून घेतले. जिरे आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये बघा मी शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचेत. मस्त शेंगदाणे फ्राय होतात बघा, तोपर्यंत इथं मी कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्तासुद्धा आपल्याला छान तडतडून घ्यायचा आहे बघा. त्यानंतर यामध्ये मी कट केलेला कांदा घालून घेणार आहे. कांदा मी छान असा फ्राय करून घेणार आहे. हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. इथं मी थोडासा कांदा फ्राय करून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये मी कट केलेला टोमॅटो आणि कट केलेली हिरवी मिरची घालून घेते. मी इथं मोठ्या आकाराच्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, कारण मी थोडंसं तिखट करते. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही 1 ते 2 मिरची घ्या आणि त्यानुसार कमी जास्त करा. इथं मी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची छान अशी फ्राय करून घेते. तर कांदा आणि टोमॅटो लवकर फ्राय व्हावा यासाठी बघा इथं मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं काय होतं, कांदा टोमॅटो लवकर फ्राय होतो. तर तुम्ही बघू शकता अगदी 1 ते 2 मिनिटानंतर बघा आपला कांदा छान असा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मस्त कांदा फ्राय झाला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. हळद घालून याला परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पोहे बनवताना जसे पोहे बनवतो सेम तीच प्रोसेस वापरायची, त्याच पद्धतीने इथं सुशीला बनवून घ्यायचं आहे.
पोहे बनवताना आपण पोहे यूज करतो आणि सुशीला बनवताना चुरमुरे यूज करतो, बाकी सगळी प्रोसेस सेमच आहे. तुम्ही बघू शकताय हळद घालून इथं मी छान मिक्स करून घेतले. त्यानंतर तुम्ही बघू शकताय चुरमुरेसुद्धा आपले छान असे भिजलेले आहेत आणि मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. ते चुरमुरे मी यामध्ये टाकून देते बघा. चुरमुरे यामध्ये घालून याला छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. हळद घातल्यामुळे बघा किती छान असा कलर आला आहे. इथं मस्त आपला झटपट सुशीला तयार झालेला आहे. आणि इथं बघा मी एक्स्ट्रा मीठ घातलेलं नाही, कारण कांदा आणि टोमॅटो फ्राय करताना मी मीठ घातलेलं होतं. तुम्हाला जर थोडंसं मीठ त्या टायमिंगला कमी वाटत असेल तर तुम्ही इथं मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा मी याला छान असं मिक्स करून घेते. अगदी 1 ते 2 मिनिटासाठी हा सुशीला मी छान असा परतून घेते बघा. तुम्ही बघू शकताय मस्त आपला गरमागरम सुशीला तयार झालेला आहे. आता यावरती बघा मी भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेते. हिरवी कोथिंबीर थोडीशी जरा जास्त वापरायची, त्यामुळं काय होतं सुशीला दिसायला तर सुंदर दिसतो, त्याचसोबत चवीला सुद्धा प्रतिम असा लागतो. इथं आपला झटपट चुरमुऱ्याचा सुशीला तयार आहे. आता यामध्ये बघा मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू घातल्यामुळं काय होतं आपल्या सुशिल्याला मस्त अशी टेस्ट येते. जर तुम्हाला लिंबू आवडत असेल तर घाला, किंवा प्लेटमध्ये सुशीला काढून घेतल्यानंतर वरतून लिंबू हवा असेल तर तुम्ही वरतून सुद्धा घेऊ शकता. इथं मी कढईमध्येच बघा लिंबू पिळून घेतला आहे आणि याला छान मिक्स करून घेते. तर बघा नॉर्मली काय होतं, आपण प्रत्येक वेळेला पोहे उपमा वगैरे बनवतो, तर काहीतरी वेगळं अशा पद्धतीचा हा नाश्ता आहे. तुम्हीसुद्धा घरी एकदा हा चुरमुऱ्याचा सुशीला नक्की ट्राय करून बघा, खायला खूप सुंदर लागतो. आणि काय होतं बघा मुलांनासुद्धा तोच तोच नाश्ता देऊन मुलंसुद्धा कंटाळून जातात, तर त्यांनासुद्धा अशा पद्धतीचा नाश्ता बनवून दिला तर ते आवडीने नक्की खातील. तर तुम्हाला आजची ही आपली चुरमुऱ्याच्या सुशिल्याची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला या पुढची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.